सहकार क्षेत्रातील संस्थांनी श्री सिद्धेश्वर सोसायटीचा आदर्श घ्यावा, आमदार प्रकाश हुक्केरी यांचं वक्तव्य. अहवाल सालात संस्थेत 2,26,60,000 रुपये नफा. बोरगाव इथं माजी जिल्हा परिषद सदस्य तथा चिक्कोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले यांच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या बोरगाव येथील श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला चालू आर्थिक वर्षात 2,26,60,734 रुपये इतका निव्वळ नफा झाला. तळागाळातील लोकांपर्यंत आर्थिक सेवा करत आजवर जनमानसांच्या मनामनात या संस्थेनं आदर निर्माण केला. त्यामुळे संस्था जिल्ह्यात सहकार क्षेत्रातील एक आदर्श संस्था आहे, असं मत शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्रकाश हुक्केरी यांनी मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मणराव चिंगळे होते. पुढे बोलताना आमदार प्रकाश हुक्केरी म्हणाले की सहकार महर्षी अण्णासाहेब हावले यांच्या पुढाकारानं बोरगाव सारख्या ग्रामीण भागात श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची स्थापना 1999 साली केली. सभासदांचा संस्थेवर असलेला विश्वास व प्रामाणिक व्यवहार, संचालक मंडळाची काटकसर व सेवक वर्गाचा निस्वार्थी कामकाजामुळेच संस्थेने अल्पावधीत प्रगती करत सहकार क्षेत्रात संपूर्ण राज्यात गरुड भरारी घेतली, असंही शेवटी प्रकाश हुक्केरी यांनी सांगून शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार सुभाष जोशी, हुडा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे यांनी मनोगत व्यक्त केलं. संस्थेच्या अहवाल सालात एकूण 3656 सभासद असून भागभांडवल 1,49,98,700 रुपये आहे. संस्थेचा 13,35,82,252 रुपये निधी आहे. शिवाय संस्थेची 81,09,55,795 रुपये इतकी गुंतवणूक असून संस्थेने 136,76,10,282 रुपये इतक्या अवाढव्य ठेवीवर 61,84,45,797 रुपये इतकी मुबलक कर्ज देऊन अहवाल सालात 2,26,60,733 रुपये इतका निव्वळ नफा मिळवला, असं संस्थेचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हावले यांनी अहवाल वाचनात सांगितलं. सहप्रधान व्यवस्थापक CS Patil यांनी संस्थेच्या अंदाज ताळेबंद पत्राचं वाचन केलं. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक राजू खिचडे यांनी केलं. संस्थेनं सामाजिक बांधिलकी जोपासत मयत सभासदांना 2,500 मदत अंत्यसंस्कार निधी देते. शालेय विद्यार्थ्यांना मोफत नोटबुक वितरण करत अन्य सार्वजनिक उपक्रम राबवले. सध्या संस्थेच्या मुख्य शाखेव्यतिरिक्त विविध ठिकाणी 17 शाखा असून त्या सर्व शाखा संगणीकृत असून आर्थिक प्रगतीत आहेत. त्यामुळे पुढे लवकरच पंचक्रोशीत शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आवश्यक ठिकाणी संस्थेच्या अजून शाखा उभा करण्याचा मानस संस्था चालकांचा असल्याचं चेअरमन अण्णासाहेब हावले यांनी सांगितलं आहे. सभेस उपाध्यक्ष सुकुमार चिपरे, शिवाजी माळी, अरुण देसाई, ॲडव्होकेट संतोष चौगुले, TR Patil, Mahavir Patil, Surendra Patil, Vidyadhar Amanwar, Shivappa Malge, Balaram Khot, Annasaheb Malgave, Anuj Hawale, Prakash Gulgule, Ramchandra Phirganwar, Babasaheb Bankapure, Subhash Gorwade, Vijaykumar Shinge, Bhausaheb Patil, Rashid Momin, Sanjay Jangte, Sheetal Magdum यांच्यासह अन्य मान्यवर सभासद कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.